इथून मागून आतमध्ये जायचं आहे. हे Lalbaug Masala Market, हे मॅनेजर, हे आहेत मालक आणि हा आहे व्लॉगचा मुख्य कलाकार. त्याचा छोटासा इंटरव्ह्यू तुम्हाला मी पुढे दाखवतोच. हे जे खरे मालक आहेत ना, ते दुकानात येतच नाही. त्यांनी इतकं कमवून ठेवलं की ते सगळं घरातूनच वॉच करतात. इकडे आपली ऑर्डर घेतली जाते. इथे तुम्हाला कुठली मिरची पाहिजे, मसाला पाहिजे, मालवणी, गोवन, कोल्हापुरी, हे सगळं इकडे घेतलं जातं आणि सगळ्याचं प्रमाण लिहिलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं पैसे लिहिले जातात.
100%.
ही बघा, फॉरेनची पाटलीणसुद्धा मसाला बनवायला आली आहे. एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या मित्रांनो, सगळी मुलं काम करणारी भैया आहेत. UP बिहारची सगळी मुलं आहेत. इथे आपली मराठी लोकं टिकत नाहीत. थोडं मराठी लोकांना मसाला तिखट लागला असेल किंवा माझं हे बोलणं तिखट लागलं असेल, पण खरी परिस्थिती आहे. आणि हे सुद्धा मी मान्य करतो की जर मी जरी इथे काम करत असतो तर मी काम केलं नसतं. मला ऑफिसचंच काम पाहिजे, व्हाईट कॉलर, कॉर्पोरेट. ह्या सगळ्या गरम मसाल्यांची नावं त्याच प्रमाणात सगळं त्यांनी तोंडपाठ केलं आहे, मानलं पाहिजे. मला तर ह्याच्यातले अर्धे मसालेच माहिती नव्हते. ही बडीशेप माहिती आहे आणि बाकी काही. पण त्यांची एक गोष्ट मानली पाहिजे, मेहनत खूप करतात आणि किती इमानदारीने, इमाने इतबारे ते काम करतायत बघा. तर इथे असे बरेच प्रकारचे मसाले ठेवले आहेत, तुम्हाला जो पाहिजे तो मसाला तुम्ही करू शकता. आज बघा महाराष्ट्रात, Mumbai त गुजराती नंबर 1ला आहे पैशाच्या बाबतीत, पण अजून 10-20 वर्षांनी ना हे भैये लोक नंबर 1ला जातील. असं आता हा व्लॉग बनवता बनवताच मला एक आयडिया आली आहे, त्यांच्यावर एक मस्त व्लॉग बनवेन झणझणीत. बघा मराठी माणूस हा ना फक्त गिराईक झाला आहे, कस्टमर कष्ट करून मर.
आता हे जे त्यांनी बांधलं ना सगळे मसाले, हे गरम मसाले, आता हे घेऊन आम्ही जाणार मागे, कारण की मला पर्सनली वाटतं जे मार्केटमधले मसाले आहेत, तथाकथित मसाले, त्यांच्यापेक्षा हे मसाले आपण वर्षभर केलं तर तुम्हाला ते स्वस्तच पडतात आणि याच्यात प्रिझर्वेटिव्ह नसतात, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
हे सगळं भाजणार आहे आता. हे कुठे भाजणार? ते देतात की आपल्याला बघायला. होई सगळी भैया भैया मुलं आहेत ना आपली. मराठी पोरं नाही टिकत ना? मराठी पोरं
मराठी तर एकच राहायला पाहिजे ना, मराठी राहतात तिथे.
नाही टिकत ना?
किती काय करा, नाही राहत. ऑफिसमध्ये तिकडे स्टाफ आहे सगळे मराठी.
हे बघा, ते मसाल्यांचं पुडकं घेऊन इथे आलो, तर त्यांचा माणूस घेऊन आलो. आता ह्याने आपले तलवार काढ, तलवार नाही, आपला काविलता काढला. आता इथे तो हे मसाले 5-10 मिनटं भाजेल, गरम मसाले, त्याच्यानंतर मिरची भाजेल आणि नंतर तो पूर्ण सगळा मसाला जाईल डंकावरती. आणि मगाशी म्हटलं ना तसे हे सगळे भैया मुलं, सगळे हे UPवाले इथेच राहतात. ते त्यांना वरती राहण्यासाठी रूम आहे, तिथे राहतात, तिथे जेवण करतात. हा बघा, ह्याचा इंटरव्ह्यू मी तुम्हाला पुढे दाखवला आहे, तो चेक करा, ते नीट बघा, ऐका.
किती वेळ भाजणार? 2-3 मेहनत करायला एक नंबर.
आता ही मिरची भाजायला घेतली, तर आम्ही या दोन्ही प्रकारच्या मिरच्या आहेत त्या भाजून त्यासुद्धा एक 5-10 मिनटं भाजल्या जातील. थोडासा तो तेल टाकेल आणि त्या भाजल्यानंतर त्या आणि गरम मसाला हे दोन्ही डंकावरती आपण देऊ.
चिमणी लावली मोठी धुरांडा.
इकडे पूर्ण तुम्ही बघाल ना तर ह्या लाईनला संपूर्ण ही मसाल्यांचीच दुकानं आहेत. त्याच्यात खामकर, मला वाटतं चव्हाण आणि कोण कोण आहेत बरेच, कदम, शिंदे, हे सगळे जुने मसालेवाले आहेत. हा डंक, आणि मी इथे शूट करत होतो ना तेव्हाचा अनुभव सांगतो की सगळी मिरचीची पावडर ना डोळ्यात जात होती, त्याच्यामुळे अक्षरशः डोळे चुरचुरत होते. आणि हे सगळं सहन हे UP बिहारवालेच करू शकतात. आपल्या लोकांना भूमिपुत्र असल्याचा माज आहे. पण तुम्हाला एक मी प्रश्न विचारू का? तुम्ही कमेंटमध्ये टाका, जर हे लोकं जर ह्या सगळ्यांना जर आपण पळवलं समजा, तर मला वाटत नाही Mumbai पुढे चालेल करून.
कितना साल हो गया काम कर रहे हैं?
इधर 15 साल।
15 साल। थोड़ा जोर से बोलो.
15 साल जी सर.
15 साल. तुम्हारा गाँव कौन सा है?
यूपी.
यूपी. पूरा काम इधर ही सीखा?
हाँ.
और रहने का किधर है आपका?
रहने का ऊपर रोड पे.
ऊपर रहने का, खाना भी उधर ही बनाते हैं.
हाँ.
आपका नाम?
पंकज राठौर.
और सब ये दुकान में भैया लोग ही काम कर रहे हैं ना?
भैया लोग.
सब यूपी वाला लोग हैं.
जी सर, भैया लोग.
सब यूपी वाला.
हाँ.
पगार कितना?
पगार 18,000.
तर अशा रीतीने मसाला रेडी झाला आहे. तर चला मित्रांनो, असा झणझणीत मसाला तयार झाला. हे ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.